आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. ध्वनिचित्र. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा छत्रपती संभाजीनगर दौरा तसंच राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी महिलांसाठीच्या कायद्यांबाबत दिलेल्या माहितीचा संपादित अंश आज ध्वनिचित्र या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत. हैदराबाद मुक्तीसंग्रामाचे नेते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या क्रांतीचौक परिसरात उभारलेल्या अर्धपुतळ्याचं अनावरण काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्वामीजींच्या कार्याचं तसंच स्वातंत्र्य लढ्यातल्या त्यांच्या योगदानाचं स्मरण केलं. ते म्हणाले,
खऱ्या अर्थानं मराठवाडा मुक्तीसंग्रामामध्ये ज्यांनी अतिशय मोलाची भूमिका पार पाडली ते स्वामी रामानंद तीर्थ यांच्या स्मारकाच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आल्यानंतर मला अतिशय मनापासून समाधान होतंय की एका अशा व्यक्तीच्या स्मृतींचं जतन या ठिकाणी करण्यात येतंय की ज्यांचं संपूर्ण जीवन हे व्रतस्थ होतं आणि ज्यांनी एक मोठा संघर्ष आपल्या जीवनामध्ये केला. आपल्या सर्वांना कल्पना आहे की खरं तर खेडगीकर कुटुंबामध्ये जन्माला आल्यानंतर एक अतिशय मेधावी छात्र म्हणून त्यांचं जीवन आपल्याला पाहायला मिळतं, एक प्रखर शिक्षक म्हणून त्यांचं जीवन पाहायला मिळतं आणि त्याचवेळी दीक्षा घेतल्यानंतर ते स्वामी रामानंद तीर्थ झाले. ते स्वामी जरी झाले तरी देखील ज्या प्रकारे स्वामी विवेकानंदांनी मोठ्या प्रमाणात तरुणाईला जागृत केलं, तरुणाईमध्ये देशभक्ती त्या ठिकाणी संचारित केली, अशाच पद्धतीनं हे कार्य या मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या माध्यमातून झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. आपल्याला कल्पना आहे की भारत जरी एकोणीसशे सत्तेचाळीस पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी स्वतंत्र झाला तरी मराठवाड्याला मुक्ती मिळण्याकरता सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास तेरा महिन्याचा कालावधी हा त्या ठिकाणी होता की जे तेरा महिने मराठवाडा झुंजत होता, जे तेरा महिने मराठवाडा निजामाच्या इस्टेटचा भाग होता, ज्या तेरा महिन्यात आधीच सुरू असलेल्या रजाकारांच्या संपूर्ण अन्यायाची पराकाष्ठा झाली होती आणि त्याच्या विरुद्ध एक मोठा रणसंग्राम हा या ठिकाणी उभा झाला होता. खरं तर स्वामी रामानंद तीर्थ यांनी या लढ्याचं मोठं नेतृत्व केलं. या लढ्याला एक प्रकारे संघर्षाच्या लढ्यामध्ये त्यांनी परिवर्तित केलं आणि हैदराबाद असो की मराठवाडा असो या सगळीकडे त्यांनी जी काही ज्योत पेटवली त्यातनं अनेक तरुण, अनेक महिला या स्वातंत्र्य संग्रामामध्ये उतरल्या आणि त्यातनं हैदराबादच्या निजामाच्या जोखडातनं आपण आपल्या मराठवाड्याला मुक्त करू शकलो. आणि अर्थातच सरदार वल्लभभाई पटेल यांच्यासारख्या मातब्बर गृहमंत्र्यांनी त्यांच्या या सगळ्या स्वतंत्र संग्राम सेनानींच्या जी काही त्या ठिकाणी एक त्यांनी हाक दिली होती त्याला प्रतिसाद देत ज्या प्रकारची कारवाई झाली आणि त्यातनं मराठवाडा मुक्त झाला. अनेक वेळा या संघर्षामध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांना जेलमध्ये जावं लागलं. एकूण जवळपास चार महिने तर त्यातले अंधार कोठडीमध्ये देखील त्यांना राहावं लागलं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचे चुंबकीय शक्ती इतकी होती की त्यावेळच्या निजामाच्या लोकांना हे माहिती होतं की या व्यक्तीला जेरबंद केल्याशिवाय आपण हा उठाव थांबवू शकत नाही. पण त्यांना हे माहिती नव्हतं की एक अशी नेत्यांची मांदियाळी या संपूर्ण आंदोलनामध्ये होती की कोणालाही जेलमध्ये टाकलं तरी देखील हे आंदोलन थांबणार नव्हतं आणि त्यातूनच आज मराठवाडा स्वतंत्र झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि सतरा सप्टेंबरला दरवर्षी मराठवाडा मुक्ती दिन आपण साजरा करतो आणि त्यावेळी प्रामुख्याने आपण स्वामी रामानंद तीर्थ यांचं त्या ठिकाणी पुण्यस्मरण करतो, त्यांचं नाव आपण घेतो. आणि म्हणूनच अशा या एका स्वातंत्र्य संग्राम सेनानी एक व्रतस्थ अशा प्रकारच्या व्यक्तिमत्वाचं आज आपण स्मारक या ठिकाणी उद्घाटित केलंय. त्याबद्दल मी महानगरपालिका आणि आपली जी संस्था आहे या दोघांचंही अतिशय मनापासून अभिनंदन करतो, दोघांचेही आभार मानतो.
हरित क्रांतीचे प्रणेते माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरणही मुख्यमंत्र्यांनी काल केलं. वसंतराव नाईक यांनी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसंच कृषी क्षेत्रासाठी केलेल्या कार्याला मुख्यमंत्र्यांनी उजाळा दिला. ते म्हणाले,
आणि खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये कृषी क्रांतीचे प्रणेते म्हणून ज्यांना आपण ओळखतो, या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे असे महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले आदरणीय वसंतराव नाईक साहेब यांच्या चरणी देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे, स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या राज्यातील सर्वात भव्य अशा या पूर्णाकृती पुतळ्याच्या उद्घाटनाकरता छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण सर्व लोक एकत्रित आलो आहोत. महाराष्ट्र हा त्याच्या निर्मितीनंतर आज जी काही प्रगती पाहतोय या प्रगतीचे काही शिल्पकार आहेत, या महाराष्ट्राचे काही निर्माते आहेत, काही अशी मंडळी आहेत की ज्यांच्या श्रमातनं, ज्यांच्या मेहनतीतून, ज्यांच्या नेतृत्वातून या महाराष्ट्राला आकार मिळाला, हा महाराष्ट्र घडत गेला. आणि अशा प्रकारच्या शिल्पकारांचा विचार करताना जे नाव आपल्या डोळ्यासमोर प्रामुख्यानं येतं ते स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचं नाव आहे. एक मोठा वारसा या महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण केला. अतिशय सुशिक्षित अशा प्रकारचे एल एल बी करून वकिली करणारे वसंतराव नाईक साहेब यांनी एकीकडे बंजारा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात जागृती निर्माण केली. समाजाला शिक्षणाकडे वळवण्याकरता अनेक शिक्षण संस्थांची निर्मिती केली. समाजातल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा जोपासल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला. ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या बंद झाल्या पाहिजेत याकरता त्यांनी प्रयत्न केला. आणि हे सगळं करत असताना राजकीय सामाजिक जीवनामध्ये एक एक पायरी ते चढत गेले. नगराध्यक्षापासनं, आमदारापासनं, मुख्यमंत्री, खासदार अशा विविध पदांवर नाईक साहेबांनी काम केलं. विशेषतः या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नाईक साहेब हे सर्वाधिक काळ राहिलेले मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्राच्या इतिहासात त्यांची नोंद आहे. आणि व्यक्ती किती काळ पदावर असतो यापेक्षा तो पदावर असताना काय करतो हे महत्वाचं असतं. आणि एकोणीसशे बहात्तरचा जो दुष्काळ आहे, ज्या दुष्काळाने या संपूर्ण महाराष्ट्राला त्या ठिकाणी त्राहिमाम करून सोडलं. पिण्याचं पाणी नाही, जनावराला चारा नाही, जमिनीवर भेगा पडलेल्या, आसमानातनं पाण्याचा थेंब नाही, डोळ्यातनं पाणी थांबत नाही, अशा प्रकारची अवस्था या महाराष्ट्राची होती. खायला देखील त्या ठिकाणी नव्हतं. अशा काळामध्ये एकीकडे सामान्य माणसाच्या हाताला काम मिळेल म्हणून रोजगार हमीची कामं आणि कामं करताना या महाराष्ट्रामध्ये त्यांनी हा निर्णय केला की महाराष्ट्राला जर आपल्याला या संपूर्ण दुष्काळातनं मुक्त करायचं असेल तर जलसंधारणाच्या माध्यमातनं त्या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात कामं करावी लागतील. पाण्याचा थेंब थेंब साठवावा लागेल, जमिनीतलं पाणी वर आणावं लागेल, वाहून जाणारी माती ही थांबवावी लागेल, तरच माझ्या शेतकऱ्याला दिलासा मिळेल आणि दुष्काळातही तो जगू शकेल. आणि म्हणून मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं त्यांनी सुरू केली. जलक्रांतीचे दूत म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यासोबत महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी समृद्ध झाला पाहिजे, स्वयंपूर्ण झाला पाहिजे. आणि राजकारणामध्ये असा फार विचार कोणी करत नाही, पण जाहीरपणे त्यांनी सांगितलं या महाराष्ट्राला मी स्वयंपूर्ण करेन, नाहीतर राजीनामा देईन, आपल्या पदावर राहणार नाही, हे ठणकावून सांगणारे वसंतराव नाईक साहेब होते. आणि त्यांनी ते कार्य करून दाखवलं. या महाराष्ट्रामधलं हे जे परिवर्तन वसंतराव नाईक साहेबांनी केलं ते खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये दिशादर्शक ठरलं. माझ्यासारख्या कार्यकर्त्यालाही ज्यावेळी आम्ही दुष्काळाचा सामना केला आणि इतिहासामध्ये वळून बघितलं त्यावेळी लक्षात आलं, या महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला दुष्काळाचा सामना करायचा असेल तर वसंतराव नाईक साहेबांनी दाखवलेला जो जलसंधारणाचा मार्ग आहे त्याच मार्गाने आपण ते करू शकतो. आणि म्हणून आपण जलयुक्त शिवार सारखी योजना तयार केली आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये जलयुक्त शिवारच्या माध्यमातून जलसंधारणाची कामं केली. त्याही वेळी मी सांगितलं होतं, ही योजना तयार करत असताना आमच्या समोर अनेक जे लोक या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रेरणास्त्रोत आहेत, त्यातलं या योजनेच्या पाठीमागचे एक प्रेरणास्त्रोत हे खऱ्या अर्थानं वसंतराव नाईक साहेब आहेत, हे त्याही काळामध्ये मी बोललो होतो.
आणि म्हणून अशा प्रकारचे वसंतराव नाईक साहेब की ज्यांनी बंजारा समाजाकरता देखील इतक्या मोठ्या प्रमाणात जागृती आणली. तांड्यावर राहणारा समाज, एकीकडे विकासापासून दूर असलेला समाज, एकेकाळी प्रचंड मोठा इतिहास असलेला समाज, ज्या समाजाने मोठ्या प्रमाणात या देशामध्ये विकासाची कामं केली, मार्ग तयार केले, बावड्या तयार केल्या, व्यापारी मार्ग तयार केले.
राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांचा परवा शनिवारी मराठवाडा युवक विकास मंडळाच्या वतीनं छोटेखानी सत्कार करण्यात आला. विजया रहाटकर यांनी यावेळी उपस्थितांशी संवाद साधत महिलांविषयक कायदे आणि त्यांच्या अंमलबजावणीबाबत मार्गदर्शन केलं.
आपल्या देशामध्ये महिलांच्या करता इतके उत्तम कायदे केले आहेत, म्हणजे त्या अर्थाने आपण खरंच नशिबान आहोत की महिलांचा विचार हा आपल्या देशामध्ये केवळ आज नाही, पूर्वापार पद्धतीनं प्राचीन काळापासून आपण केलेला आहे. म्हणून मग आपण नेहमी म्हणतो की ही गार्गी मैत्रेयी सारखी अशा अनेक महिला ज्या विद्वान होत्या, ज्या विदुषी म्हणून प्रसिद्ध पावल्या, त्यांच्यापासून सुरुवात केली तर अगदी मधल्या काळातल्या मध्ययुगीन महिला जिजाऊ सारखी, त्यानंतर अहिल्याबाई होळकर आहेत, तशाच आपण म्हणतो राणी लक्ष्मीबाई आहेत, सावित्रीबाई फुले आहेत, इथपर्यंत तर आत्ताच्या कल्पना चावलापर्यंत. पण त्याच्याही पुढे जाऊन मी असं म्हणेन की अगदी देशाची आपली शास्त्रज्ञ टेसी थॉमस असेल किंवा रितू करिधाल असेल, इथपर्यंत आपल्या महिला अत्यंत क्षमतावान आहे हे आपण नेहमीच स्वतःला सिद्ध केलंय, सांगितलं पण आहे. आपल्याकडची एक सगळ्यात चांगली जी पद्धती आहे ती आहे आपलं कुटुंब, आपलं परिवार. म्हणून जर आपण बघितलं तर अंगणापासून अंतराळापर्यंत महिलांचा अत्यंत प्रभावशाली पद्धतीनं असा संचार आहे आपल्या देशामध्ये. त्यामुळे मुळामध्ये आपण एम्पॉवर्डच आहोत. आपल्याला हे समजून घेणं गरजेचं आहे, महिलांना पण आणि पुरुषांना पण, की आपण काही लेचापेचा नाही आहेत, आपण स्वतः खूप एम्पॉवर्ड आहोत. जर ही गोष्ट आपण म्हणते की रडत बसलो की काय माझ्याकडच्या वाटेला असं झालंय, मी अशीच आहे, असाच मला त्रास होतोय, मी काय करणार, रडत बसलं तर मदतीला कोणी नाहीये. पण मी एक सांगते की जर वाईट जर आपल्याला जर कधी वेळ आली तर मदतीकरता खूप कायदे आहेत. आता सरकारनं कायदे केले, त्या कायद्याची प्रभावशाली अंमलबजावणी पण होते आहे, पण त्या कायद्याबद्दल आपल्यालाच माहिती नाही तर कोण आपली मदत करेल? शिकलेल्या सवरलेल्या आहोत, एवढं शिक्षणाची कमी नाहीये, पण कायदा माहिती नाही, मग त्या शिक्षणाचा काय उपयोग आहे? मुळामध्ये आपल्याला ते सगळे कायदे माहिती असणं गरजेचं आहे. एक हा भाग. दुसरा भाग मला हे पण वाटतं की आजही आपल्याकडं महिलांना घरामध्ये त्रास होतो, मोठ्या प्रमाणामध्ये डोमेस्टिक व्हायलन्सला सामोरं जावं लागतं. कित्येक वेळेला सेक्शुअल हॅरासमेंट पण होतं, कित्येक वेळेला स्टॉकिंग होतं, कित्येक वेळेला आपण हे पण बघतो की सायबर क्राईम्स होतात, अशा अनेक घटना घडतात. या सगळ्या गोष्टींकडे पुरुषांचं पण खूप लक्ष असलं पाहिजे. महिलांना संरक्षण देण्याकरता ज्या व्यवस्था आहेत त्या आपण त्यांना दिल्या पाहिजे. पण इतकंच नाही तर ज्या ज्या ठिकाणी महिलांना त्रास होतोय त्या त्या ठिकाणी समाजानं त्याच्या विरोधामध्ये भूमिका घेतली पाहिजे. आपण कित्येक वेळेला हे बघतो की आपण शांत बसतो, आपण बोलत नाही, मूकदर्शक बनतो. मूकदर्शक बनणं हे तर जास्त वाईट आहे, कारण आज इतर कोणाला तरी त्रास होतोय, उद्या आपल्या घरापर्यंत आला तर त्याचा विचार कोणी करायचा? या सगळ्याचा एकत्रित विचार होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे उत्तम कायदे आहेत, प्रभावी अंमलबजावणी पण आहे. पण आपण त्या कायद्यांचा उपयोग किती करतो, आपण किती माहिती करून घेतो, हे खूप महत्वाचं आहे. मी तुम्हाला आत्ता एक गोष्ट सांगेन. मधल्या काळामध्ये एक दिल्लीमध्ये असंच कोणीतरी पत्रकार आला होता आणि तो कॉलेजमध्ये फिरत होता आणि मुलींना विचारत होता की तुम्ही कशा आहात, तुम्हाला काय वाटतं, काय तुम्ही सेफ आहात का, काय केलंय तुमच्याकरता, काय केलं पाहिजे. अनेक मुली हे म्हटले की काय चाललंय, आमच्याकरता काही होत नाही, कोणी बघायला तयार नाही आणि किती सगळा त्रास आहे, काय आहे. मग सहज विचारलं की तुमच्याकरता काही केलंय माहिती का तुम्हाला. इतक्या कमी मुली होत्या की ज्यांना कायदे माहिती होते. तर ही परिस्थिती राहिली तर मग कोण वाचवू शकेल. त्याच्यामुळे मला स्वतःला असं वाटतं की प्रत्येक कुटुंबाला नीट कायदे माहिती करून घेतले पाहिजे, घरातल्या मुलींना ते सांगितले पाहिजे आणि प्रत्येक कुटुंबातल्या पुरुषांनी हे कायदे समजून घेऊन त्या मुलीला सपोर्ट केला पाहिजे. हे जर झालं तर अनेक प्रश्न कमी होतील. राहता राहिला एक प्रश्न की आजकाल असं म्हणतात की महिला पण खूप एम्पॉवर्ड होत आहेत, त्याही काही चुकीचं वागतायत, तर त्यांनी हे चुकीचं वागू नये. पुरुष चुकतायत म्हणून महिलांनी चुकीचं वागावं असं अजिबातच नाहीये, अशी बरोबरी होऊ शकत नाही. त्यामुळे ज्या दोन चार महिला ज्या काही निवडक घटना आहेत जिथं महिला चुकीच्या वागल्या आहेत त्याच्यावर काही अधिक फार चर्चा करण्याची गरज नाही. ज्या वेळेला देशातल्या हजारो लाखो महिला कौटुंबिक हिंसाचाराला सामोरं जातात, आत्महत्या करतात, त्यांचे खून होतात, त्यावेळेला हाच समाज आहे ना आपण की आपण ते हळूहळू सोडून देतो. अशा जेव्हा हजारो महिला बळी जातात तेव्हा आपली संवेदनशीलता ठीक आहे असं नको होतं व्हायला इतकं म्हणून संपून जाते. दोन महिला चुकीच्या वागल्या, मी जसं म्हटलं की त्यांचं समर्थन नाहीच आहे, त्या चूक आहेत, त्यांना कधीच माफ करता कामा नये. पण त्या दोन महिला चुकीच्या वागतात त्याच्यावरनं तुम्ही देशामधल्या ज्या हजारो महिला ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना तुम्ही कसं मोजू शकता? हा मापदंड नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला हा फरक करता आला पाहिजे की ज्या चूक आहेत त्या चूक आहेत, पण त्यांच्या चुकीमुळे त्यांच्या चुकीची शिक्षा ज्या इतर महिला ज्यांना गरज आहे मदतीची त्यांच्यावर तसा विपरीत परिणाम होता कामा नये, हे सुद्धा आपल्याला बघायची खूप गरज आहे.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते समरजीत ठाकूर, निर्मिती सहाय्य धनंजय ब्रह्मपूरकर.